Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मराठा समाजाला हक्काचे पन्नास टक्के आतले आरक्षण केंद्र व राज्य सरकार कधी देणार? संदीपराजे मुटकुळे, प्रतिनिधी पंढरपूर. मराठ्यांचे खरे हक्काचे आरक्षण पन्नास टक्केच्या आत ओबीसी मध्येच हळूहळू समाज आपल्या संविधानिक मागणीसाठी जागा होतोय. यापुढे समाजाने निसंदिग्ध, सुस्पष्ट आणि निसंकोचपणे भूमिका घेतल्या पाहिजेत, असे मत शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक संदीपराजे मुटकुळे यांनी व्यक्त केले. समाजाप्रती आणि विचारांच्या प्रती असलेल्या निष्ठा जपत दिवाळीनंतर लगेच बैठकांना सुरुवात करण्यात येणार आहे. येथे मराठा समाजातील महत्त्वपूर्ण लोकांसोबत बैठक घेण्यात येणार आहे. महाराष्ट्रात फुगीर आरक्षण कसे आहे? जातीनिहाय जनगणना करणे का गरजेचे आहे? ओबीसी आरक्षणाबाबत महाराष्ट्रातील राजकीय पक्षांच्या नेमक्या अडचणी कोणत्या? त्यावर पर्यायी मांडणी कशी असू शकते? मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत ओबीसीमध्ये आरक्षण कसे देता येईल? यावर लोकजागृती करणे हा एकमेव अजेंडा घेऊन काम करणार आहे. लोकांना पडलेल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे सोप्या पद्धतीने समजावून सांगणे हे माझे प्रथम उद्दिष्ट आहे. येत्या काही दिवसात आम्ही एका आगळ्या वेगळ्या आंदोलनाला सुरुवात करत आहोत. त्यासाठी समाजातील प्रतिष्ठित लोकांना विश्वासात घेऊन आंदोलन बांधणी करण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून माझ्या क्षमतेप्रमाणे मी महाराष्ट्रात फिरत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप लोकांपर्यंत आरक्षणाबाबत भूमिका पोचत आहेत. गावोगावी जागृती वाढवण्यात येणार आहे. लोकांचा विश्वास आमच्यावर वाढल्याचा अनुभव जागोजागी येतोय, असे मत शिवस्वराज्य युवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वय संदीपराजे मुटकुळे यांनी म्हटले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.